त्याच्यानंतर मग ते सापडले गेले. पण त्यांनी शेवट सांगितलं नाही. आणि त्याला माहिती आहे की काय असतंय.
चोरल तर का काय झालं
चोरले म्हणजे अख्खी गाडीच ही केली त्यांनी.
कशाची होती गाडी?
एटीएमची गाडी.
एटीएमची गाडी होती.
हो त्याने इंदापूरच्या आसपास सोड लावली तिकडं.
हां. ड्रायव्हर ड्रायव्हरच घेऊन गेले.
ड्रायव्हरनी हा ही चहा प्यायला उतरले फायरिंग वाले.
बघा.
त्याचं मीच पुरलं ते.
हा. आता एटीएमच्या गाडीसोबत का बंदूकवाले राहतात दोन.
ही आहे तर बंदूकवाले. पण ती बी चहा प्यायला गेले आहे ह्याला कळायला नको कॅश आहे ह्याच्यात. ती बी गेल्यात चहा प्यायला त्याच्या नादाने. चला साहेबाने म्हणले तर. आणि ह्याच्या नंतर लक्षात आले गाडी <laughs> हायवे तर आहे गाड्या तर आपली गाडी कुठे आहे?
हे हे दोघं गेले चहा प्यायला आणि ड्रायव्हर घेऊन गेला एटीएम.
बाकीच्या गाड्या आहेत. इंदापूरच्या पुढे गाडी सापडली ती पण कॅश कुठे आहे?
हो कॅश नाही होय. पण सापडतेच ना त्यानं. उगं मजा मजा काय मग.
अहो माणूस सापडलाय कॅश नाही ना सापडली. तेच मालक म्हणतोय मी.
कसं बी काढतात ना ते
अरे होय ते डोकं लागतं.
तसं नसतंय.
पोलिस का ते सुंदरीनं मारून काढतात.
हा. काढू द्या त्यांनी पण एक एक कडू असते लय चांबड्याचा असतंय.
हा हिसाब. हा चांगलं किती बी मारा तरी लागत नाही कोणा कोणाला.
एक एक मार किती मारायचे.
निब्बर राहतात कडू.
निब्बर म्हणजे त्यांनी डोकं लढवलं ना त्याला माहिती आहे पकडलं तरी. कॅश नाही सांगितली त्यांनी शेवट. तो कबूल झाला.
बर हा हा हा.
मला नाही माहिती म्हणला. पकडले ना मला म्हणला विषय संपला. <laughs> आई घालू द्या तिकडं. किती दिवस ठेवणार आहे आत? हे सोडून देतात. हे सुटल्यानंतर काय करतोय? <laughs> त्याची लगे इन्क्वायरी म्हणून ते तसं असतंय डिपार्टमेंट कडू असते ते.
ते बघतात कुठं जाते कुठं जाते काय नाही.
त्याला माहिती आहे याला महिनाभर सोडलं की ह्यो कुठं ना कुठं नो नवीन मोबाईल तर घे रेकॉर्ड लगेच. ए ह्याचा ई एम आय चेक करा.
सोडणारच नाही पैसे भेटल्याशिवाय.
आणि मग हे काहीच केलं नाही. अशा बरेच दिवस झाले. ह्यो सांगितलाच नाही शेवट आहे. काय काय असतात हो कट्टर असतात आहे. कुठं ठेवला हेच पैसा त्यालाच माहिती.
सांभाळून जरा से security चांगली टाईट करा.
नाही तर तुम्हाला बी खुर्ची साईड घेऊन जातील.
मध्ये हा. आले का चार पाच जण गायबच मग काय खरं नाही.
म्हातारी इथे येऊन आम्हाला विचारल कुठे गेला
मग
मी सांगितलं आज याला लॉक मारले.
बाबा म्हणून. हो का?
कशाला?
ह्याला.
आणि ते बंद पडलं काय की तेव्हा तुमचं?
नाही चालतंय ते.
चालतंय का? हा.
हा.
ते लॉक मारला त्याला बोललं माणसं आतमध्ये यायला लावलं पाचच्या नंतर.
खूप पाचच्या नंतर आमचं हे होत नाही म्हणायचं उघडत नाही आम्ही.
चालू होत नाही म्हणायचं.
चालू होत नाही म्हणायचं.
तुम्ही नाही नाही एक एक कडू असते रे.
सर्वर सर्वर बंद पडते म्हणायचं.
आमचं चार्जिंग संपलंय म्हणायचं आता.
हा.
एक एक लय कडू असते.
कडू असतं.
हा?
काल एक कडू आलता. आज
आलता की काल लिंबा बघा नाही का? रोज येतात ह्यांच्याकडं. मालक आहे का तुम्ही?
बरोबर आहे. security सिक्युरिटीचं काम बघायचं.
मालक नाही तर काय म्हणायचं आम्ही? इथं आम्हाला ठेवले कशाला?
मी हिंजवडीला
मग.
डेकोरेशन आहे का?
होतो ना security लॉक पाचला लॉक करायचे सगळं लॉक.
का स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे म्हणायचं.
ते म्हणले कुणाला सोडू नका. नाही सोडत. घेतली चावी लागलं लॉक. बसा आतमध्ये सगळ्यांनी. चावी.
एक एक लय शिव्या देतात आतमध्ये येऊन. त्या दिवशी नाही होय.
लय शिव्या देत होता. कुणाला देत होता काय माहिती.
बोंबलला त्याने. हां हां.
नंतर मी जाऊ द्या म्हणलं कशाला आपण आपल्याला आवाज येतेच ना शेजारी आहे.
बरोबर.
लय घाण घाण. म्हणलं शिव्या द्यायचं नाही अजिबात शिव्या द्यायचं नाही म्हणलं.
कोण? माझ्या?
हां ते म्हणलं शिव्या नाही द्यायच्या. काय असेल पर्सनल तुम्ही हे सांगा ना.
वाकडं.
तुमच्यावर टाकली केस म्हणजे बोंबललं का तू? लेडीज काय सोपं आहे का?
अवघड होते अवघड होते
मग आपलं
नाही केस लय भारी पडते.
लेडीजच्या बाबतीत शिवीगाळ करायचं म्हणल्यावर हां.
चालतंय लेडीजच्या बाबतीत नाही सुद्धा करू
मी जरी केस टाकली ना तरी भारी पडते.
हो पण ते लेडीजची केस लगेच हा कोण
तुमची केस घे यायला बसलं कोण तिथं? कोण घेणार तुमची केस?
कोण?
घेणार आहे का?
हो बाबा जाऊ ग कशाला टाइम वेस्ट घालवला म्हणणार तुम्हाला पोलीसवाले.
हा ते आधीच तुमचे पांढरे झाले आणि काळे करून या म्हणतात.
मग उगा राहिला तर चार चार दिवस उगा सुखानं जगा उगा कोर्ट कचेऱ्या कशाला करता मग का तुम्हाला पाठवून देतात वापस.
असं मग हा हाकलून देतील. लेडीजचं लवकर हे करतात हो बाई माणसाची लवकर घेतली जाते.
हां.
गड्याला कोणी विचारणार आता?
मग गड्याला कोणीच विचारणार.
घेतलं तिकडं. कोण विचारते आम्हाला आणि तुम्हाला?
त्यातल्या त्यात सा साठ सत्तर प्लस प्लस असल्याने असणाऱ्या माणसाला तर कोण पुसत नाही.
आणि साबळे धर्म नाव जर सांगितलं की पहिलं हाकलून देतात.
मग साबळे म्हणलं तर मग कांबळे साबळे गायकवाड मस्के जाधव जाधव.
कांबळे गायकवाड फुसके आहेत म्हणते ते निघा म्हणतात. तुम्ही फुसके हो म्हणतात निघा.
फुसके माणसं तुम्ही निघा म्हणतात मला.
हे देशपांडे कुलकर्णी म्हणलं का या साहेब म्हणतात. आणणार आहे काहीतरी साहेबासाठी. मग ते शिव्या दिलेला कोण होता? मग ते कुलकर्णीच होता ना औरंगाबादचा.
हां पूर्वाला.
त्या पोरीला. तुमचे हेच आहे तुमचे धंदेच करत्यात तुमचे हेच आहे तुमचा समाजच यार काय त्याला कचरा करून टाकला या लोकांनी. म्हणजे ह्यांना मोठं करायचं आपण.
जाऊ द्या काय करायचं आपल्याला.
अहो कसं आहे तुमच्या हातात सत्ता दिली म्हणजे तुम्ही राजे महाराजासारखं वागणार आहे का नाही?
एस टी आपल्या लोकांना कळणार झालं की हो.
आपल्या लोकांनी नालायकपणा आधीच केलाय. पैसे देऊन तिकडं मणिकर्णिका बघायला.
आहे का पाईप मग? पाईप पाईप आहे का लोखंडाचं?
केवढा पाहिजे?
एवढा हातभर.
लोखंडाचा. आता कुठला तोडावा बाबा?
म्हणजे तेवढं बी मग हे नाही. असं मधून पोकळ उगा असं नळाचं पाईप राहते का? तसं मजबूत पाहिजे फक्त असं एवढा.
कसा का?
अरे हाफ इंची पाईप.
एवढा म्हणते वाटतं. जाड नाही ना?
जाड नाही एवढा.
हाफ इंची एवढाच होतं.
एवढा पाईप पाहिजे.
बघावं लागतंय कुठं असेल कोपऱ्यात. बघतो मी.
अय हाफ इंची.
पाईप ना?
खाली बघू. खाली पार्किंगला बघू.
पार्किंगला असेल हो इथं कुठं असणार?
हाफ हाफ इंची एवढाच.
इकडं मी मटेरियल सगळं टाकलेलं आहे कोपऱ्यात बी सगळं पण ते पाईप नाही ते.
बघ हाफ इंची एवढाच आहे.
हम्म. कशाला? पडद्याचा समजा कवचा.
आता महादेव आता महादेव चालले. आता तुम्हाला एकट्याला करमत आहे. एकटंच एकटंच बसून राहता तुम्ही आता.
काल फोन लावला मामाने विचारा की कुठं गेला म्हणून.
हां.
मी तर घरी. काल फोन लावला तेव्हा मी कुठं होतो? घरी होतो मी.
बघ ह्यांना ह्यांना वांगडा
मला म्हणतात येणार.
या
वांगडं वाटलेलं बरं त्यांना त्रास होलेला तू तू चालले तुम्ही चालला म्हणून.
वाईट. जाऊ द्या की त्यांची एक चपाती
हां.
इथं त्यांनी छडी ठेवली.
कमी जा. चड्डी ठेवली. काल बरमुडावर आलतो ना मी.
आता बरमुडा इथं वरती मला कोणतरी उचलून न्यायचा पण टाकला त्याच्यामध्ये.
हा कालचा ओला होता बरमुडा. अख्खा ओला झाला तो पण.
नाही मला चालतं पण ते सुकला होता.
सुकला नंतर. आणि मी सकाळी येऊन बघतो तर बरमुडाच गायब.
क्या नींद आई है
रात्री शोधतोय बरमुडा कुठे गेला? पॅन्ट घातली. पाऊस तर मारणाचा. रात्रभर पाऊस. पाऊस धाड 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 पत्रे ही कार्ट झोपना. ए पप्पा पत्रे वाजाल्यात. अरे म्हणलं का पत्र्यावर जाऊन ताडपत्रे टाकू का म्हणलं आता? नाही पत्रे एवढे आहेत गळना. पत्रे चांगले आहेत ती.
हा.
थेंब पाणी नाही घरात. पण तिकडून वड्याचा आला ना मग दुसते. आता टाकले ना राहुल लाईन टाकले आता.
मला काय
कमी झाले.
तुमच्या इकडे हा आहे का पैम आहे का ती बघा.
बघतो मी बी तरी. एवढा एवढा ना?
ते मागे हा मागे हिरवा पडद्याला आडका तो
मागे आणि तो पार्किंगला असणार आहे शंभर टक्के. मटेरियल ठेवते ना फकीर. कोपऱ्या बिपऱ्याने तरी एकदा बघावं लागतंय.
जाऊन बघू चला मग. बघू जाऊन. माझं ते बॅनरचं फ्रेम पण आहे खाली ते पण बघायचे.
बॅनरचे.
हम्म. तिथलं मोठं बॅनरचं फ्रेम खाली आणून टाकले त्या माणसानं.
हां. हा मग चांगले असेल तर घ्यायचं आपलं लागले तर.
ते बघायचे. तेच तेच जाऊन.
हा कशावर टाकायचं वरी ह्याला का? आत्रा
बाय पूजा.
काय पूजा?
आ?
बाय पूजा अड्डे इंग्लिश.
मग ते ग्रॅज्युएशन झालं त्यांचं. त्यांचं आणि अमर साबळे एका शाळेत होते. विचारा नाही म्हणा. अमर साबळे कोण आहे तुमचा? आता सांगा त्याला. ते लय दिवस झाले विचारतात मला. पाहुणा आहे का नातेवाईक आहे कोण आहे सांगा त्यांना.
भाऊजी आहे.
ऐकलं का?
हा.
कुणाचा भाऊजी?
भाऊजी नाही भाऊकी.
हा भावकी म्हणले हा भावकीच लागते ते.
तुमचं ग्रॅज्युएशन झाले खरं?
मग
म्हाताऱ्याला सांगायचं का सर्टिफिकेट आणा उद्या? कॉलेजचं घेऊन या म्हणायचं.
कुठं? कुण्या कॉलेजमध्ये?
कोल्हापूरच्या. कोल्हापूरच्या का मिरजच्या? आता सांगा हसू नका.
कुण्या कॉलेजमध्ये झाले? कुण्या कॉलेजचं नाव काय?
खडकी खडकी कॉलेजमध्ये.
कुण्या?
खडकी.
खडकी कॉलेजमध्ये. कॉलेजचं नाव?
आयला.
पप्पा सनी काका पाठवलंय.
कर्णगिरी प्राथमिक शाळा.
अरे इकडं
हे कॉलेज आहे. प्राथमिक शाळा कॉलेज असते का?
अरे अभ्यास कसला कडक होता.
कांबळे मामा.
असलं बोलायचं काय तर येड्यासारखं येड्याला येड्यात
हा.
कांबळे.
काढल्यासारखं आम्हाला येड्यात काढायचं.
मग काय? आम्ही मॅनेजमेंट हे केले.
आय बघ आता.
मॅनेजमेंटला
प्राथमिक शाळा कॉलेज असते का?
मॅनेजमेंटला चित्या मारलं तर तुमच्या सारख्यांना काय बनवायला भेटत नाही.
बाबा सटकलाय कोण्या झाले वय.
बाबाचं आता वय झालंय.
हे यांना बी ऐकणार नाही मी.
विशाल गायकवाड.
अरे जाऊन का बसा जाऊ आपण.
ए नाही मला काळेवाडीला जायचं तर त्या पाहुण्याकडे.
हा.
तिकडून मग मी येतो. बोला की फोन लावला होता गायकवाड. हा माझाच नंबर आहे म्हणलं महादेव. हा.